माझ्या Bhakti Hich Shakti या चॅनेलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. नववर्षाचे आगमन झाले आहे. सर्वांना नवीन वर्षासाठी खूप खूप स्वामीमय शुभेच्छा. हे वर्ष तुमच्या जीवनात भरपूर सुख, शांती, समाधान, उत्तम आरोग्य, संपत्ती घेऊन येवो, हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. नवीन वर्ष सुरू झाले की पहिला सण येतो संक्रांत आणि संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत स्त्रियांसाठी आनंदाचा कार्यक्रम चालतो, तो म्हणजे हळदी कुंकवाचा कार्यक्रम. या कार्यक्रमासाठी हळदी कुंकू, तिळगुळ देण्याबरोबरच कोणती तरी वस्तू भेट म्हणून दिली जाते, जिला वाण असेही म्हणतात. प्रत्येक स्त्रीची अशी मनोमन इच्छा असते की आपण दिलेल्या वस्तूचा काही ना काहीतरी उपयोग व्हावा, ती वापरण्यात यावी. मग तिच्यासमोर प्रश्न पडतो, अशी कोणती बरी वस्तू संक्रांत भेट, संक्रांत वाण म्हणून द्यावी की जिचा उपयोग मी ज्यांना देत आहे त्यांना करता येईल. तर तुम्हालाही हा प्रश्न पडला आहे ना? तर तुमच्या या प्रश्नाचे उत्तर घेऊन मी या व्हिडिओमध्ये आले आहे. या व्हिडिओमध्ये जवळपास दीडशेच्या आसपास मी तुम्हाला अशा काही वस्तूंची नावे व फोटोज दाखवणार आहेत ज्या तुम्हाला वाण म्हणून देता येतील. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून एकही वस्तू पाहायची राहू नये. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या मैत्रिणींनाही शेअर करा, कारण त्यांनाही असा प्रश्न पडला असणारच. माझ्या Bhakti Hich Shakti या चॅनेलला सबस्क्राईब करा. आता मी जी काही वस्तूंची नावे व फोटोज दाखवणार आहेत ते तुम्हाला आयडिया यावी की कोणत्या वस्तू देता येतील यासाठी आहे. तुम्ही तुमच्या बजेटनुसार तुम्हाला जी वस्तू द्यायची आहे ती वस्तू मार्केटमधून घेऊन तुम्ही देऊ शकता किंवा हळदी कुंकू पाऊच, हळदी कुंकू तिळगुळ कोन यासारख्या वस्तू तुम्ही घरीही बनवू शकता आणि देऊ शकता. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया.